भाविकांचे आराध्य दैवत खंडेराव महाराजांचा यात्रा उत्सव 13 व 14 रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. यानिमित्त गावात एकोप्याचं दर्शन घडलं. गावातील सर्व धर्मीय लोकांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला. सोमाबुवा झोपे यांनी 192 वर्षापूर्वी यात्रेला सुरुवात केली, तसेच 12 गाड्या ओढण्याची परंपरा सुरू केली. हा परंपरा आजही सुरू आहे. 13 रोजी होळीच्या दिवशी गावठाणावरील पटांगणावर मान्यवरांच्या हस्ते सामूहिक होळी पेटवण्यात आली. 14 रोजी धुलिवंदनाच्या दिवशी वैद्यांनी देवी देवतांची पूजा केली. 12 गाड्या एकमेकांना साखळ दंडानं बांधून दुपारी 4 वाजेपर्यंत नवरथ उठवले व 12 गाड्या मारुती मंदिरापासून खंडेराव मंदिरापर्यंत मोठ्या उत्साहात ओढण्यात आले. त्याच्यापुढे 40 फूट देवकाठी होती. यावेळी डपड्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यानिमित्त भक्तगण अतिशय उत्साहात होते. या सोहळ्यात सहभागी झाले. परिसरातील विविध भागातून भक्तगण यात्रा उत्सवासाठी इथे येत असतात. यात्रेनिमित्त गावात विविध दुकाने थाटण्यात आली होती.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.